पवित्र अयोध्या धाममध्ये भगवान श्रीराम यांचं भव्य आणि दिव्य मंदिर बांधलं जातंय. 22 जानेवारी 2024 रोजी अभिषेक आणि उद्घाटन होणार आहे. याच निमित्तानं अयोध्येतून अक्षतयुक्त हळदीचा कलश आलेला असून प्रत्येक घराला निमंत्रण देण्यात येणार आहे. याच कलशाची पूजा, दर्शन आणि यात्रा मुंबईला लागून असलेल्या मीरा भाईंदरमध्ये आयोजित करण्यात आली होती. यामध्ये शेकडो लोक सहभागी झाले होते. संपूर्ण रॅली विश्व हिंदू परिषदेने आयोजित केली होती, ज्यामध्ये मीरा भाईंदर भाजप जिल्हाध्यक्ष किशोर शर्मा देखील उपस्थित होते. लोकांचा उत्साह दिसून येत असून संपूर्ण मीरा भाईंदर शहर जय श्रीरामचा जयघोष करत रामनगरीत दणाणून गेलाय. रॅलीमध्ये लहान मुलांनीही सहभाग घेतला होता. त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. जय श्रीरामचा नारा देत मुले जल्लोषात होती. रॅली पाहण्यासाठी लोक बाईकवरही आले होते. रॅली पाहण्यासाठी लोक उत्साहात होते. अक्षत कलश मीरा भाईंदरमधील सनातनांच्या प्रत्येक घरात दर्शनासाठी नेण्यात येणार आहे, जेणेकरून त्यांना या पवित्र अक्षत कलशाच्या दर्शनाचा लाभ घेता येईल.
जय श्रीराम. नागनाथ कांबळे, विश्व हिंदू परिषद भाईंदर जिल्हा मंत्री. हा कळस अयोध्येवरून निमंत्रण, अयोध्येच्या श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचं निमंत्रण आहे. हा कलश पूर्ण भाईंदर जिल्ह्यामध्ये फिरत असून प्रत्येक मंदिर टू मंदिर राम भक्तांना दर्शनासाठी उपलब्ध राहणार आहे. हा कलश आता पूर्ण मीरा भाईंदरमध्ये प्रत्येक मंदिरात दर्शनासाठी उपलब्ध राहील.